बाळासाहेब गेले त्याचवेळी शिवसेना संपली, तसेच पुढच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना हा पक्ष राहणार नाही, असं विधान राज्यातील एका बड्या नेत्याने केले आहे. या वक्तव्यामुळे वाद उफाळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हे विधान राज्यातील नेमक्या कोणत्या नेत्याने केले आहे याविषयी सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शिवसेना हा पक्ष पुढच्या निवडणुकीत दिसणार नाही. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले त्याचवेळी शिवसेना संपली, असं वक्तव्य खासदार नारायण राणे यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राणे हे शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळी पत्रकारांबरोबर बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले. शिवाय त्यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर सडकून टीका केली. नारायण राणे यांनी यावेळी आपण शिवसेनेत जवळपास 39 वर्ष काम केल्याचं सांगितलं. बाळासाहेबांच्या सल्ल्याने आपण काम करत होतो, पण चांगल्या कामात व्यत्यय आणणे हे उद्धव ठाकरे यांचं काम होतं. त्यांच्या या वागण्यामुळेच शिवसेना संपत चालली आहे. पुढच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना पक्ष राहणार नाही, असं भाकीतही त्यांनी यावेळी वर्तवलं. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं त्याचवेळी खऱ्या अर्थाने शिवसेना संपली, असंही ते म्हणाले. उद्धव ठाकरे यांच्यामुळेच त्यांची शिवसेना पुढच्या निवडणुकीपर्यंत राहणार नाही. त्यांनी अनेक चांगल्या लोकांचा घात केला आहे. त्यामुळे अनेक जण त्यांना आत्तापासून सोडून जात आहेत. अनेक जण सोडूनही गेले आहेत. बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत शिवसेना होती, आता ती शिल्लक राहिली नाही, असं राणे म्हणाले. शिवसेना संपायला उद्धव ठाकरे जबाबदार असल्याचंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी संजय राऊत यांच्यावरही टीका केली. संजय राऊत हा व्यक्ती दुकान चालवतो. सकाळी उठला की मी असं केलं तसं केलं असं सांगतो. राऊत यांचं देशासाठी राज्यासाठी कर्तृत्व सांगा, असा प्रश्न त्यांनी केला. त्यांचं विधायक काम नाही. शेतकरी कर्जाच्या पैशातून साखरपुडा व लग्ने करतात, असं वक्तव्य कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर बोलताना नारायण राणे यांनी माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य चुकीचं असल्याचं म्हटलं आहे. कर्जमाफीचं आश्वासन सरकारने दिलं आहे, ते पूर्ण केलं जाईल, असंही राणे म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.